नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कापूस बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. आता कापूस बाजार खरंच दहा हजार रुपये होणार का हे बघणं गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. समुद्रपूर असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे हिंगणघाट या ठिकाणी आठ हजार दोनशे रुपये. भद्रावती कापूस मार्केट दोन हजार सव्वीस क्विंटल अवकाली सात हजार एकशे पन्नास ते आठ हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार पाचशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भद्रावती कापूस मार्केटमध्ये मिळाला आहे. समुद्रपूर चार हजार एकशे अडतीस क्विंटल अवकाली सहा हजार नऊशे ते आठ हजार साठ रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो आहे सात हजार पाचशे रुपये समुद्रपूरचा आजचा कापूस मार्केट लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळते आहे. घाटंजी मार्केटमध्ये मध्यम स्टेपल कापूस एकोणावीसशे क्विंटल अवकाली सात हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी घाटंजी या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सरासरी दर जो आहे सत्तर ते बहात्तर रुपये घाटंजीचा बाजारभावाची अपडेट. उमरेड मार्केट लोकल जी आवक आली आहे एकोणावीसशे क्विंटल सात हजार ते सात हजार तीनशे तेहतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड कापूस मार्केट सरासरी दर जो आहे एकाहत्तर बहात्तर रुपयापर्यंतचा उमरेडचा आजचा कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, काटोल एकशे सत्तेचाळीस क्विंटल अवकाली सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव काटोल शहरामध्ये अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोपरना बाराशे तीस क्विंटल अवकाली सात हजार शंभर ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल कोपरनाचा आजचा कापूस मार्केट लेटेस्ट अपडेट रेट आहे. कोपरनामध्ये सरासरी दर सत्तर एकाहत्तर बहात्तर. आवक चांगल्या प्रमाणात कापसाची वाढल्याचं दिसत आहे. सिंधी सेलू कापूस मार्केट लांब स्टेपल कापूस बावीसशे क्विंटल अवकाली सात हजार सातशे ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपयापर्यंत सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस आपल्याला पाहायला मिळतो आहे. सर्वाधिक दर ऐंशी एक्क्याऐंशी रुपये. हिंगणघाटमध्ये एकूण आवक बघितली आपण मध्यम स्टेपल आठ हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाली सात हजार ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे सत्तर ते एकोणऐंशी रुपयापर्यंतचा हिंगणघाटचा आजचा कापूस मार्केट. वर्धा मध्यम स्टेपल अकराशे क्विंटल अवकाली सात हजार ते आठ हजार साठ रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो आहे अठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये वर्धा या ठिकाणचा आजचा कापूस मार्केट. सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी रुपये. पुलगाव मार्केट मध्यम स्टेपल अठराशे तीस क्विंटल अवकाली सहा हजार आठशे ते सात हजार सातशे पाच रुपये सरासरी दर जो आहे चौ चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपयापर्यंतचा कापसाचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला बघायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते. अमरावती सात हजार शंभर, भद्रावती सात हजार दोनशे सर्वाधिक दर आठ हजार पस्तीस, पारशिवनी सात हजार चारशे ते आठ हजारपर्यंत बाजारभाव. हिंगणघाट आठ हजार शंभर रुपये. त्याचप्रमाणे वर्धामध्ये सुद्धा आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट.